न मिला कभी न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं. राम नाम को बोल ले, जीवन में रस घोल ले. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. मतलब का संसार बंदे, अपना नहीं एतबार. मिठवानी बोल ले, जीवन में रस घोल ले. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. अब जो मिला है कभी न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे.
इथं आमच्या गणेश मंडळाने हा फार मोठा असणारा उत्तम उत्तम कार्यक्रम आयोजित केलाय. हा शान आहे ते आमचे साहेब, शान आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जे अग्रगणी अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवला, धन्यता द्यावी तुम्हाला. अख्ख्या गावाला अशा प्रकारचं असणार आणि ब्रह्मरसाचा अशा प्रकारचा असणार, उत्तम अशा प्रकारचा असणारा योग आणून असणारा दिलेला आहे. हा हा कधी कशा प्रकारचं कथा केली आहे, कथा तुम्ही ऐकला, टीव्हीवर बघताय, अनेक प्रकारच्या असणाऱ्या कथा ऐकल्या. कथा कथा नाहीये, कथेचा संबंध तुमच्याशी आहे. हा हे लक्षात ठेवा. परमात्म्याला घेतल्या घेतल्या बंधन खटाखट.
उचलिला कमळापती पाहिजे बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते. उचलिला बंधन गळाते, बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते. उचलिला कमळापती पाहिजे बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते, पाहिजे बंधन गळाते.